महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडतोय, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, सर्वसामान्यांचं जनजीवन विस्कळीत झालं, लहान मुलं, वयस्कर माणसं यांचे अतोनात हाल होत आहेत. घरामध्ये पाणी शिरलं, दुकानांमध्ये पाणी शिरलं, जे खड्ड्यात दुकानं आहेत, जी खड्ड्यात घर आहेत त्यांचा तर जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झाला. शेतांमध्ये पाणी शिरलं, जनावरं वाहून गेली, ढिगाणी जनावरं मेली आणि माणसाची सुद्धा तशीच अवस्था झाली. या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रशासन मात्र अलर्टवर आहे, कारण मंत्रालयाच्या त्या खिडक्यांमधून महाराष्ट्रातल्या नागरिकांना प्रत्येकाला वारंवार मेसेज येत आहेत. खरं तर प्रशासनाची सुद्धा जी नैतिक जबाबदारी आहे ती ताकदीनं पार पाडली जाते, हा आनंदाचा त्या ठिकाणी शब्द आहे किंवा आनंदाची गोष्ट आहे. आज माणसांना पाहिजे काय? आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली. मी ज्या मेसेजवर बोलणार आहे त्याच्यावर चर्चा तर करणार आहेच, परंतु आपत्कालीन परिस्थितीमध्ये तुमच्या भागातली ग्रामपंचायत असेल, कारण तुम्ही ग्रामीण भागात असाल तर, शहरात असाल तर नगर परिषद असेल, स्मार्ट सिटी किंवा महानगरांमध्ये असेल तर महानगरपालिका असेल, यांचा आपत्कालीन विभाग, त्या त्या विभागातले क्षेत्रीय कार्यालय, तिथले अधिकारी, जिल्हा प्रशासन हे सगळे अलर्ट मोडवर आहेत. कारण लोकांचा जीव वाचला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी लोकांचं स्थलांतर केलं जात आहे. मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रचंड मुसळधार धुवाधार पाऊस पडतोय. नदीचे पात्र भरभरून वाहत आहेत. नदीच्या कडेला राहणारी छोटी मोठी जी घरं आहेत किंवा शहरांमध्ये आज सगळे नाले बुजवले गेले. लोकांचं शहराकडे येण्याचं प्रमाण आणि झोपडपट्ट्यांचं विस्तारणीकरण प्रमाण प्रचंड वाढलंय. लोक नदी पात्रापर्यंत जाऊन त्या ठिकाणी छोटी छोटी त्या ठिकाणी घरं करून राहत आहेत. त्यांना भाडे देणारी लोक सुद्धा गडगंज होत चाललेत, कारण फक्त पत्र्याचं शेड मारायचंय, लोकांची निवाऱ्याची व्यवस्था करायची, भाडं मिळतंय, लोक जगली काय आणि मेली काय कोणीही दखल घेत नाही. पण हे चालत राहील, याला कोण अडवणार? जर बेकायदेशीर आणि अतिक्रमण म्हणून झोपड्यांचं प्रमाण वाढत असेल तर त्याला महानगरपालिका जबाबदार आहे. परंतु ही सगळी लोक नदी नाल्याच्या कडेनं राहतात आणि मग असा मुसळधार पाऊस पडला, कारण आज पुण्यातल्या खडकवासला धरणातून असेल, तिकडं मुंबईत मिठी नदीतून असेल किंवा अजून जेवढी काही धरण क्षेत्र परिसरामध्ये पाऊस झालाय तिथून जो पाण्याचा विसर्ग केलाय किंवा सोडलं जातंय पाणी, इतकं भयानक सोडलं जातंय, लोक वाहून चालले, जीवन जनजीवन प्रचंड विस्कळीत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकार असेल किंवा खास करून प्रशासन असेल, हे मात्र सकारात्मक बाबीनं लोकांची जागृती तर करतच आहे, परंतु या सगळ्या गोंधळामध्ये लोकांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी किंवा तुम्ही काळजी घ्यावी, या या जिल्ह्यामध्ये या या ठिकाणी प्रचंड पाऊस पडणार आहे अशा सूचना देऊन अलर्ट सुद्धा केलं जात आहे. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यांचं या सामाजिक विचारपीठावर स्वागत. सध्या प्रचंड पावसाचा काळ आहे. आज काल दोन तीन दिवसापासून, खास करून काल दिवसभर आणि रात्री आणि आज सुद्धा दिवसभर दुपारपर्यंत प्रशासनाचे इतके मोबाईलवर मेसेज येत आहेत की काळजी घ्या, काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, विनाकारण घराच्या बाहेर पडू नका. आता ज्यांच्या हातावर पोट आहे, ज्यांना कामावर जावंच लागतं, त्यांचा नाविलाज आहे. मग ते मोनोरेल मध्ये काल रात्री जरी अडकले असतील तर आज सुद्धा परत त्यांना कामावर जावंच लागतं. काल जरी ते कमरे इतक्या पाण्यामध्ये पोहत अवेळी घरी पोहोचले, जे वेळेवर पोहोचत होते ते दोन चार तासांनी आठ तासांनी घरी पोहोचले, पण आज सकाळी उठून परत त्यांना पोटांची खळजी खळगी भरण्यासाठी आणि कुटुंब चालवण्यासाठी कामावर जावंच लागतं. सगळी माध्यमं, सगळ्या प्रशासन लोक, जिल्हाधिकारी, तहसीलदारापर्यंत सगळे सूचना देत आहेत. पण मला आश्चर्य जास्त गोष्टीचं वाटतं ते म्हणजे मंत्रालयातून जो काही शासनानं प्रत्येकाच्या मोबाईलवर एक अलर्ट मेसेज पाठवलेला आहे आणि तो मेसेज सुद्धा पुढील तीन तासामध्ये, कदाचित काही दिवसामध्ये हवामानाचा अंदाज सुद्धा मोबाईलवर शासनाच्या वतीने येईल, तसा हा मेसेज येतोय की पुढील तीन तासामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे, तरी नागरिकांनी सतर्क राहावे आणि बाहेर निघताना काळजी घ्यावी. मंत्रालय मुंबई. लोकांना बरं वाटतं. खरं तर याच्यामध्ये दुरुस्ती करावी हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे की तुम्ही संपर्क नंबर सुद्धा दिले पाहिजे आणि ते चालू ठेवले पाहिजे. आज मोठ्या मोठ्या मोबाईल कंपन्यांचे वॉर रूम असतात, मग यासाठी का केलं जात नाही? ते जर अलर्ट केला किंवा त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांचे नंबर त्याच्यामध्ये त्या कार्यालयाचा जर टाकला तर सर्वसामान्य लोकांना मदत सहज त्या ठिकाणी पोहोचेल किंवा कमीत कमी ते तक्रार तरी करू शकतील. मी असं अजिबात म्हणणार नाही की प्रशासन हे त्या ठिकाणी काम करत नाही, अजिबात नाही, इतक्या कोत्या मनाचा मी अजिबात नाही. परंतु जे प्रशासनाकडून सध्या जे काम म्हणजे लोकांना जागृतीचं सुरू आहे, कारण माणसं वाचली पाहिजेत, त्यांचं कुटुंब जगलं पाहिजे. माझी जबाबदारी कधी आहे कोविडच्या काळात सरकारने सांगितलं होतं, माझं कुटुंब आणि माझी जबाबदारी, हे शंभर टक्के पाळलं गेलं पाहिजे. कारण मी आणि माझं कुटुंब जर सुरक्षित असेल, जर जगलं तरच मला सगळ्यांचा विचार करता येईल. माझंच कुटुंब किंवा मी अडचणीत असेल तर कसं काय होणार? तर या छोट्या छोट्या गोष्टी प्रशासनाकडून केल्या जात आहेत. ही जमेची बाजू आहे. पण मला असं वाटतं त्या त्या भागामध्ये, काल सुद्धा पुण्यामध्ये खडकवासला धरणातून विसर्ग सोडला, प्रचंड पाणी आलं. पहिल्यांदा भिडे पाण्यात जातात. एकदा भिडे पाण्यात गेले की समजायचं पुण्याची नदी ही दुथडी भरून वाहते आणि मग त्याच्या बातम्या त्या ठिकाणी दाखवल्या जातात. कारण भिडेशिवाय पुण्यामध्ये पहिलं पाण्यात कुणीच जात नाही. भिडे पाण्यात गेले की मग पाऊस पडला अशी चर्चा त्या ठिकाणी होते आणि माध्यम सुद्धा त्याच बातम्या लावतात. तशीच परिस्थिती त्या ठिकाणी नागरिकांना सूचना देण्याची सुद्धा असते. महानगरपालिका प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, हे सुद्धा अशा मेसेजच्या माध्यमातून जर अलर्ट मोडवर नागरिकांना ठेवत असेल तर ती जमेची बाजू आहे. कारण पाऊस पडला की पाणी रस्त्यावर साचतं, पाणी रस्त्यावर साचलं आणि सध्या तर रस्त्याची अवस्था इतकी बेकार आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या त्या शहराला इतकं लुटलंय, इतकं लुटलंय की रस्ते चांगले नाहीयेत आणि रस्ते लेवलमध्ये सुद्धा नाहीयेत. त्याच्यामुळे रस्त्यावर प्रचंड पाणी साचतं आणि मग त्याच्यात त्याच्यामुळे घरात पाणी शिरतं, लोकांचे दुकानं पाणी शिरतं, लाखोंचं नुकसान होतं, सामान्य माणूस उद्ध्वस्त होतो. पण अधिकारी बिचारा हजारो कोटीचा मालक होतो, शेवटी रिटायर झाल्यावर सुद्धा त्याच्यावर ईडीची रेड पडते. इतकं लुटतात आणि सामान्य माणूस मात्र वाहून जातो, त्याची घरं उद्ध्वस्त होतात. हा प्रशासनाचा भोंगळ कारभारावर सुद्धा खरं तर सरकारने किंवा त्या सिस्टीमने लक्ष दिलं पाहिजे, पण जागृत राहिलं पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे, एवढं मला या माध्यमातून सांगायचं. आणि हीच गोष्ट आज गरजेची आहे. सगळे कोणी पण असू द्या, सत्ताधारी, विरोधक, कुठल्याही पक्षाचा, कुणाचा कुणाचाही माणूस असू द्या, प्रत्येक व्यक्ती नागरिक म्हणून तो सुरक्षित राहिला पाहिजे, एवढी माफक अपेक्षा प्रशासनाची सुद्धा असते. मला सुद्धा याच माध्यमातून सांगायचं आणि प्रत्येकाने काळजी घ्यावी. सरकार करतंय ते चांगलं करतंय. संपर्क नंबर याच्यात जर टाकले तर लोकांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांना मदत मिळवून द्यायला सोयीचं होईल. धन्यवाद. पाऊस पडतोय, काळजी घ्या. जय शिवराय.